देवदर्शनानं नव्या वर्षाची सुरुवात करण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक ज्योतिबा डोंगरावर दाखल झाले होते. दोन हजार पंचवीस या नव्या वर्षात मोठ्या आशा आकांक्षा घेऊन जगानं प्रवेश केलाय. हे नवं वर्ष आरोग्यदायी, आर्थिकदृष्ट्या भरभराटीचं आणि सर्व अपेक्षा पूर्ण करणारं जावो ही प्रार्थना करण्यासाठी सर्वसामान्य भाविकांनी पहिल्याच दिवशी मंदिरात मोठ्या संख्येनं गर्दी केली. देवदर्शनानं नव्या वर्षाची सुरुवात करण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक दाखल झाले. नवीन वर्ष प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं साजरं करत असतो. कुणी पार्टी करतं तर कुणी फॅमिलीसह ट्रिपला जातं, तर भक्तगण मंडळी आपापल्या श्रद्धास्थानी दाखल होत असतात. ज्योतिबा या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं भाविक माथा टेकवण्यासाठी आले. मंदिर मार्गावरील ज्योतिबा मंदिरात पहाटेपासूनच भक्तांची रीघ दिसून आली. नऊ वर्षाच्या पहिल्या दिवशी हजारो भक्त ज्योतिबा दर्शनाला दाखल झाले होते. नवी उमेद आणि नवी स्वप्न घेऊन नववर्ष दोन हजार पंचवीस सुरू झालंय. त्याचं स्वागत उत्साहानं करण्यात आलं. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.
नवीन वर्षाच्या निमित्त भाविक श्री ज्योतिबा डोंगरवरती दाखल झालेले आहेत. सर्व भाविक देवाचे दर्शन घेऊन तेव्हा नवीन वर्ष सुख समृद्धी जावो असा प्रार्थना करून देवाला भाविकांचं दर्शन सुखरूप झालेलं आहे. अलोट गर्दी झालेली आहे.